तर मंडळी बघा, आज आपण एकदम सोपी आणि झटपट अशी होणारी कोबीचा रोल किंवा कोबीची वडी घेऊन आलेलो आहोत. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण ही वडी किंवा ही जी रेसिपी आहे ती घेऊन आलेलो आहोत, कारण मला बऱ्याच दिवशी ते करायला मिळालं नव्हतं. घरातही सगळं आजारी होती, प्लस त्याआधी मी एक्झाममध्ये होते, तर त्यामुळे मला काही करायला मिळत नव्हतं. पण मी आता नवीन रेसिपीसोबत पुन्हा नव्याने एकदा सुरुवात केलेली आहे आणि वडी मला नक्की सांगा कशी झाली आहे ती. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वात प्रथम आपण घेतलेली आहे तिथे कोबीची पाने, जी मी काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे घेतलेली आहे ही कोथिंबीर. कोथिंबीर मी एकदम थोडीशी यासाठी वापरली आहे. ही जी मी आलं लसूण पेस्ट केलेली आहे त्यामध्ये मी कोथिंबीरीचे दांडेसुद्धा आतमध्ये घालून पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेलं आहे एक वाटी बेसन, एक वाटी तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, लाल तिखट मसाला, कांदा लसूण मसाला, जिरे आणि हळदी पावडर. आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या रेसिपीला. तर आता आपण सर्वात प्रथम ॲड करतोय ते एक वाटी बेसन, एक वाटी इतकं तांदळाचं पीठ, त्यामध्ये ॲड करत आहे मी थोडीशी आलं लसूण पेस्ट. त्यानंतर ॲड करत आहे घेतलेले सर्व मसाले. त्यानंतर ॲड करते मी ही थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. पाणी एकदम नाही, थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघू शकताय माझं इथं जो आपलं पीठ थोडंसं मिक्स करून माझं तयार आहे. मी अजिबात पातळ केलेलं नाही आणि जास्त सुद्धा घट्ट नाही आहे. पीठ एकदम सॉफ्ट आणि हातात येऊ शकतं असं मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ज्या वड्या करणार आहोत त्याला आपल्याला हाच एक पिठाचा जो बेस असतो तो तयार करून घ्यावा लागतो आणि तो सर्वात महत्त्वाचा असतो. तर आता आपण एक एक करून हे पानांना लावून घेऊया. मी ॲट अ टाइम एकच पान आतमध्ये टाकणार आहे, म्हणजे एक पूर्ण रोल. तर त्यासाठी मी सर्वात प्रथम एक एक अशी पानं घेते. कोबी फ्रीजमध्ये ठेवलेला असला तर ती व्यवस्थित कट होत नाहीत. जर तुम्ही कोबी बाजारातून आणल्या आणल्यात करणार असाल तर पानं अतिशय छान पद्धतीने उघडली जातात. ही काहीतरी आपली एक वेगळी आणि युनिक अशी रेसिपी तयार होणार आहे.
ज्या की आपण आता ह्या कोबीच्या वड्या तयार करतोय. आता मला ह्या व्यवस्थित आपण आता ह्या सगळ्या तयार करून घेऊया. तर आता मी इथे खाली एक कढई ठेवली आणि त्यावरही ठेवलेली मी चाळण. आपल्याला ज्या आता आपण वड्या तयार करून घेतल्या होत्या त्या उकडून घ्यायच्या. मी तेल लावलेलं नाही आहे, ऑप्शनल आहे. जर तुमचीच चाळण थोडंफार चिकटत असेल तर तुम्ही लावून घ्या त्याला तेल. आणि मी आता इथे हे करून घेतलेलं आहे एक एक. बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये गॅप व्हायला लागलाय कारण सध्या घरात तब्येतसुद्धा कोणाची ठीक नाही आहे. मध्यंतरी होती माझी एक्झाम, त्या गडबडीतसुद्धा बऱ्यापैकी आपलं व्हिडिओ बनवायचे राहून गेले. आणि आता मी पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर आता माझी कंटिन्युअसली व्हिडिओ येतील, कारण जो व्हिडिओ एडिट करतो भाऊ त्याचीसुद्धा तब्येत ठीक नव्हती. पण आता ठीक आहे, आपण सुरुवात केली आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित झाकून ठेवून एक दहा मिनटं व्यवस्थित वाफून घ्यायचं आहे. तर आता इथे मी व्यवस्थित पूर्ण माझी जी चाळण आहे ती कवर होईल असं मी झाकलेलं आहे. आणि विस्तवसुद्धा खाली एकदम दणदणीत लागला आहे, त्यावरच आपल्याला तो वाफून घ्यायचा आहे आणि एक दहा मिनटं व्यवस्थित वाफून घ्यायचा आहे आपल्याला. तर एकदा उघडून बघूया आपण. तर खूप छान असा कलर आलेला आहे आणि पानंसुद्धा खूप छान मऊ पडलेली आहेत. जर ही पानं फ्रीजमधली नसती आणि डायरेक्ट जर तुम्ही बाजारातून एखादा कोबीचा कांदा जो आणून त्याची पानं वेगळी केली असती तर ह्याच्यापेक्षा छान ती पानं अगदी मोकळी मोकळी झाली असती आणि खूप छान त्याला शिजलीसुद्धा असती ती. पण आता जर तुम्ही बघू शकता खूप छान त्याला कलर आलेला आहे आणि आपलं जे आतमध्ये आपण पीठ भरलेलं ते सुद्धा खूप छान शिजलेलं आहे. मी आता याच्या वड्या पाडून घेते आणि तत्पूर्वी आपल्याला हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. मी आता हे उतरवून घेते. मी आता हे व्यवस्थित आपलं थंड झालेलं आहे. मी याच्या वड्या पाडून घेत आहे. कोबी खूप छान मऊ होते, तर शक्य तितक्या पातळ वड्या आपल्याला ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत.
तर ह्याच्या ह्या वड्या आपण पाडलेल्या आहेत आणि जास्त आपण पिठाच्या लेअर करतो तर त्यामुळे शक्यतो मी ह्याला मध्ये मध्ये दोन तीन दोन तीन पानंसुद्धा ॲड करून केलेली आहे. तुम्ही जर पानं तुमच्या कोबीची मोठी असतील तर तुम्ही रोल म्हणून सुद्धा देखील त्याचा वापर करू शकताय, ते सुद्धा खूप छान टेस्टी लागतं. वास आता मी सध्या ह्या वड्या कट करते, त्याचा जो वास आहे तो खूप छान आणि अप्रतिम असा वास येतोय. आणि जिरं जे टाकलंय ना तर जिऱ्याला एक वेगळा स्मेल येतोय, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, आता आपण ह्या वड्या फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ऑलरेडी तवा ठेवलेला आहे आणि त्यात तेलसुद्धा मी टाकलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर मी आता इथे तेल तापत ठेवलं होतं, तेलसुद्धा तापलंय. मी आता इथे एक एक आपली हिची रोल किंवा ज्या वड्या आहेत त्या सोडून घेते. कोबी तेलात टाकल्यानंतर फुलतो, तर तेव्हा सांभाळून करावं लागतं, कारण फुटल्या कदा केव्हा केव्हा काय होतं, जो फुगलेला हा जो भाग आहे सर्व तो फुटण्याची तेलात शक्यता असते, त्यामुळे ती गोष्ट एक सांभाळून करावी लागते आपल्याला. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही आहे. मला असं अजूनही वाटते की कुठेतरी जो सपोर्ट आहे मला तो मिळत नाही आहे, तर प्लीज ॲटलिस्ट एकदा सबस्क्राईब करून नक्की बघा. आणि आता दिवाळी चालू होती तर त्याच्यासुद्धा फराळाची तयारी करायची आहे आपल्याला. तुम्हाला जर सोप्यात सोपे फराळ बघायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी व्हिडिओ नक्की शेअर करीन त्याचे. आणि काही दिवसच आता दिवाळीला उरलेले आहेत, तर आपण फराळाला सुद्धा आता चालू करणार आहोत. तत्पूर्वी मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर आता आपण हे भाजून घेऊया व्यवस्थित. मी डीप फ्राय केलेले आहेत, कारण कोबी असल्यामुळे केव्हा केव्हा शालो फ्राय होत नाही आणि शालो फ्राय केल्यानंतर त्यामध्ये जो आतमध्ये आपण सारण भरलेलं असतं ते कच्चं राहतं. उकडून आपण घेतलेलं असतं पण तळल्यानंतर ते एकदम खुसखुशीतपणा त्याला जो यायला पाहिजे तो येत नाही जर आपण शालो फ्राय केले तर. त्यासाठी आपल्याला हे डीप फ्रायच करून घ्यावे लागतात. तर खूप छान असं आता हे फुलत आहेत. तर खूप छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे आणि आता हे आपण काढून घेणार आहोत एक एक करून.
खूप छान कलर आलेला आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरे सुद्धा जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर आपण आता ते सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकताय मंडळी, आपली जी वडी आहे ती बनवून तयार झालेली आहे. चमचमीत, झणझणीत आणि एकदम चटकदार अशी आपली कोबीची वडी किंवा रोल बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.